नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवते गावामध्ये आलेलो आहे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर इथं आपल्याकडं युवा शेतकरी होते, त्यांनी डाळिंब बाग लावली होती. तर डाळिंब बाग लावल्यानंतर त्यांच्या डाळिंबाची परिस्थिती ही अशा पद्धतीने झाली होती की जेणेकरून पूर्ण अशी खुरटी आणि एकदम वाळून गेली होती झाडं. मग त्यांना सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं माहिती भेटली आपल्या अमोल कोळवले सरांकडून. मग त्यांनी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आपल्या ह्या पिकाला वापरलेली आहे आणि ज्यावेळेस वापरली त्यावेळेस त्या झाडामध्ये झालेले बदल आपण त्याच शेतकऱ्याकडून त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव मारुती बाळू कोळी, राहणार शेवती, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता ही जी बाग होती ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा लावली आणि त्याच्यानंतर त्या बागाची काय परिस्थिती झाली होती?
परिस्थिती म्हणजे झाडं असं पिवळं पडलं होतं पूर्ण, असं जळायला लागलं होतं.
पिवळं पडून अशी वाळून गेली होती, ही जळालं होतं आणि ही अशी काळी पूर्ण पडली होती, बरोबर?
हां हां, काळं काळं पडलं होतं.
काळं पडलं होतं. आणि तुम्हाला कशी सॉईल टेक्नॉलॉजी माहिती झाली?
म्हणजे युट्यूबवर बघितलं होतं ना.
ओके.
हां, परत अमोल साहेबाचं बी मार्गदर्शन मिळाल्यामुळं.
मग तुम्ही यूट्यूबला माहिती झाली, अमोल साहेबाबरोबर कॉन्टॅक्ट केला.
हां, कॉन्टॅक्ट केलं.
मग त्यावेळेस बागाची परिस्थिती कशी होती?
म्हणजे कमजोरच होती झाडं अशी म्हणजे.
कमजोर होती.
हां, परत डोस टाकल्यानंतर म्हणजे कृषी अमृतच वापरलं होतं.
मग तुम्ही पहिला कृषी अमृतचा डोस टाकला, मग काय तुम्हाला बदल जाणवला?
हां, म्हणजे झाडावर टवटवी आली ना, चांगली स्ट्रॉंगपणा आला.
म्हणजे झाडावर स्ट्रॉंग झाली, म्हणजे त्याची ग्रोथ निघत.
हां, झाड म्हणजे ग्रोथ चांगली झाली. हे नाव हे असं म्हणजे हां
आणि ह्याचं जे कलर आहे हे आता ही नवीन झाड फुटलेलं आहे पूर्ण, बरोबर?
फुटलंय, खालनं फुटलं होतं. हां,
तर साधारण त्यावेळेची झाडाची उंची साधारण किती होती?
ह्याच लेवल ना, ह्याच्या लेवल होतं.
म्हणजे ह्या खुरटा आहे ही वाळून गेले, हे जे ही पूर्ण वाळलेलंच आहे आता आपण बघतोय, तर एवढी उंची होती.
हां, ह्याच्या लेवल ते वाळायला लागलं होतं एवढे एवढं. हां
मग त्यावेळेस आसपासची जी लोक होती ती काय तुम्हाला सल्ला देत होती?
हां, म्हणजे ह्याला काय केमिकलच वापरायचं, म्हणजे डोस काय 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 म्हणते ते केमिकलच्या डोसमुळे सुद्धा असं होऊ शकतं, म्हणजे कमजोरपणा म्हणजे.
म्हणजे केमिकलमुळे बी असं होतं.
हां
ओके. त्यावेळेस जी जाता येता लोकांना असं वाटत असेल की हे बाग एकदम बिघडली, ह्याचा काय उपयोग नाही, काढून टाकाय पाहिजे, असंच म्हणत होते.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, बाबा ह्या बागाला एवढा माल लागेल का किंवा ही रोप?
ती वाटतच नव्हतं मला एवढा माल लागला. अमोल साहेबाला विचारलं होतं मी
हा,
माल लागत नाही वाटत म्हणून.
<laughs> त्यावेळेस.
काय म्हणजे
धरताना झाडांची एकदम छोटीशी होती,
<laughs> लय म्हणजे
एकदम छोटी,
एकदम छोटी होती झाडं,
लय कमजोर झाड होते, लय कमजोर.
म्हणजे ह्याला माल लागला असं कुणीच म्हणत नव्हतं.
म्हणत नव्हतं.
हा, तरी तीन तीन भार गळलं पावसामुळं.
बर बर, म्हणजे तीन भार तुमचं कमजोर झाड असले डोस टाकला झाडाला कळी नाही, पण
पण हा कळी निघली, सगळं झालं, पण झाडाचा म्हणजे हे झालं नाही ना.
म्हणजे झाडा डेव्हलप नसल्यामुळं कळी म्हणजे
हा, झाडं डेव्हलप नव्हती.
सेट झालं नाही माल.
हा, आणि आता जेव्हा झाडं चांगली झाली तेव्हा परत माल म्हणजे
सेट झाला नाही. कारण की
म्हणजे झाडातली ताकद वाढली तेव्हा पूर्ण सेटिंग झालं.
निघला बिन राहिला बी झाडावर.
आता जे आपण बघतोय प्लॉट, ही प्लॉट जर आता जी नवीन पहिलं प्लॉट बघणारे, आता जी प्लॉट बघतील शेतकरी, त्यांना काय वाटतं एकंदरीत?
हा हां, ती चांगलंच झालं म्हणते ती ना आता.
मग काय ह्यासाठी काय वापरलं तुम्ही?
<laughs> असं आहे. आता आपण कृषी अमृत वापरलं, परत सॉईल चार्जर वापरलं आणि रूट न्यूट्रीज आपण स्लरीमध्ये वापरून स्लरी सोडली म्हणजे.
ओके, म्हणजे आपलं RNPH असेल किंवा SCT वैदिक तंत्रज्ञान सगळं वापरलेलं आहे, बरोबर?
हां हां,
बरोबर. तर मला सांगा, आज जर हे झाड बघितलं या ना सर, तर ह्या झाडाची जर आज सेटिंग बघितली आपण तर काय आहे, किती साधारण ह्या झाडाला फळ आहे?
सेटिंग लय भरपूर झालंय, ते 40-50 तर असेल पण.
तरी एकंदर 50, म्हणजे पहिल्या वर्षात झाड आहे, बरोबर?
हां, पहिल्या तरी तोडलाय ह्याचा माल.
पहिल्या तरी 1-1.5 टन तुमचा गेलेला आहे.
हां,
तर काय वाटतं एकंदरीत जी शेतकरी आहेत की आज सगळ्या शेतकऱ्याकडे मर रोगाचा फार मोठा प्रॉब्लेम आहे.
मग त्याच्यासाठी तर मी वापरलंय ना, ह्याच्यावर म्हणलं इफेक्ट बघू म्हणलं काय.
हा
ते दोन झाडं जी ही झाली ना त्याच्यावर म्हणलं अजून तर कुठं काहीच नाही, झाडं अशी सगळी तेज दिसते.
हा, म्हणजे ती आपण पहिल्यांदा बघितलेलं मेलेलं झाड जीवन झाले,
हां, त्याच्यापासून मग आपला हां
झाडं जगवण्यासाठी वापरलेलं आहे.
बरोबर? तर आता मला सांगा, तुमच्या शेवते गावात तर सर्वात मोठं द्राक्ष आपलं सॉरी डाळिंबाचं क्षेत्र आहे, तर इथल्या शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
डाळिंब क्षेत्र आहे, म्हणजे वापरावं सगळ्यांनी असं, म्हणजे बघा वापरून तर बघावं आधी.
ओके,
म्हणजे मी तेच प्रयत्न केलाय पहिल्यांदा.
म्हणजे आता हे तुमचं झाड जळायला लागलं म्हणून तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली,
टेक्नॉलॉजी वापरलं, बरोबर आहे. म्हणजे कसं आहे ते वापरलं तरच त्याचा रिझल्ट कळतोय.
कळणार आहे.
हां, मी बी असंच म्हणत होतो.
पण आता हा
<laughs> म्हणजे रिझल्ट येतोय का नाही, काय येतंय का नाही, कन्फ्युजन मध्ये.
म्हणजे तुम्ही बी शंकेत होता, रिझल्ट येईल का नाही येईल का, पण एकंदरीत ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेसच आपल्याला लक्षात येतं.
हा हा हा, त्यावेळेसच कळतंय.
तर मला सांगा, जर आज ह्या साधारण किती क्षेत्रामध्ये किती झाडं बसवले?
आता हे 30 गुंठ रान आहे.
30 गुंठ.
हां, 400 रुपये.
400 म्हणजे किती बाय किती वर आहे?
12-8 आहे.
म्हणजे दोन्ही ओळीतलं अंतर 12 आणि रोपातलं अंतर 8 फूट.
हां, 8 फूट आहे.
तर मला सांगा, ही आता मेलेली झाडं जर आता जुळायला लागली ती, बरोबर?
हां,
म्हणजे पूर्ण झाडातलं अंतर पहिल्याच वर्षी तुमचं पॅक व्हायला लागलं, असं वाटत होतं तुम्हाला एवढं पॅक होईल?
पॅक व्हायला लागलंय. नाही नाही, एवढी झाडं वाढतील असं वाटत नव्हतं.
म्हणजे स्वप्न सुद्धा नाही.
फास्ट फास्ट वाढली झाडं.
ओके, तर आता ही जर आपण बघितलं, हे जी माती तुम्ही ज्यावेळेस डोस टाकायच्या आधी माती कशी होती आणि आता कशी झाली?
हां, म्हणजे आता आता कसं आहे माहिती आहे का, ते केमिकलचा डोस टाकला की कडकपणा येतोय
आता मऊ झाले असेल.
हा, आणि वैदिकचा डोस
आणि आपला कृषी अमृत टाकलं की थोडं मऊपणा येतोय थोडं.
म्हणजे पहिलं तुम्ही सुरुवातीला रासायनिक डोस टाकलं, माती कडक झाली, आणि आता वैदिकचा डोस टाकलाय तर आपण बघितलं बघा ही क्वालिटी आणि फळ बघा.
हां, कडक होत.
आता पेपर मारलाय तरी एक तरी फळ आपण राहिले तरी बघायची क्वालिटी, शायनिंग जर चमक बघितली आपण,
हां, तरी पाणी 2 दिवस झाला लाईटीमुळं पाणी हां.
आणि पाणी नाही आणि हो का हाताने उकरत नुसतं है का, एकदम खळखळीत मोकळी झाले हे. तर तर इतर जे शेतकरी आहेत की आज मररोग असेल, तेलकट असेल, डांबऱ्या, खरडा, कुजवा, ह्यासाठी जी
हां हां नाही, त्याचा आपल्याला काय त्रासच झाला नाही.
काय सुद्धा नाही.
काय नाही, काय नाही.
आज तेल्याचं खूप मोठं प्रॉब्लेम असतो इकडं.
होय होय.
तर तेल आहे का आपल्या बागेत?
तेलकट नाही काय.
काहीच नाही, झिरो तेलकट.
काहीच नाही, काय तेलकट काय नाही.
तुम्ही काय त्यासाठी होतं ना, म्हणजे ही तेलाची बाग आहे म्हणे.
तेलकट पहिल्यांदा लय होतं माझ्या बागेत. हां हां. तेलकट म्हणजे खोडाव तेलकट होतं. साहेबाला सांगितलं होतं की बघा की
साहेबांनी आज बघायला तर त्यावेळेस खोडावरती तेलकट दिसत होता.
हा, म्हणजे पहिलं आता लावून किती दिवस झाले याला?
लावून तशी जास्त दिवस झाले तर, कारण तेलकटचं खोडाव आल्यापासून का नाही म्हणजे मी जर हा
तेलकट होतं खोडावर तेलकट, त्यामुळे झाडं वाढली नाहीत जास्त.
हा हा,
त्यांनी ज्यावेळेस पोषण केलं, SCT वैदिक तंत्रज्ञानाकडे वळले, त्यावेळेस झाडांचा विस्तार झालेला आहे.
मी तेलकट आल्यामुळे जरा मी दुर्लक्ष केलं ना, मी दुर्लक्ष केलं.
बर बर बर. म्हणजे साधारण आता ह्या झाडांचं वय किती आहे?
हे आता 3 वर्ष झाड आहेत.
3 वर्षाचे.
हा
म्हणजे पहिले 2 वर्ष तुमची तेल्यानं असे पूर्ण झाडं
केल्यानंच
हा लावल्यावर
कोमात गेली होती,
कोमात गेले सर,
6 महिन्यातच, 6-7 महिन्यातच तेलकट हे झालं, रोपावर
तेलाचा अटॅक, म्हणजे रोपावच तेलाचा अटॅक
खोडावरच खोडावरच तेलकट
खोडावर झालं हो.
खोडावर, आणि आज फळावर तेल नाही.
हा काहीच नाही,
खोडावर
शक्य वाटतंय हो ऐकणारला की ज्या रोपांना
काहीच नाही. <laughs> मी तीच विशेष
बरोबर आहे की.
लावल्यापासून 6 महिन्यात तेल्यानं अटॅक केला आणि आज फळावर एक तेलाचा डाग नाही.
करतो या. हा नाही नाही,
तोच त्याला नाहीसा झाला पूर्ण.
हा,
कुठंच नाही, कुठंच नाही.
आता खर्च जर आपण बजेट काढलं तर किती खर्च झाला असं वाटतंय?
खर्च आता तरी कमीत कमी 50-60 हजारापर्यंत झाला असेल, म्हणजे सगळा पूर्ण खर्च.
50
400 झाडात
हा 400 झाडा.
400 झाडाला 60,000.
हा
आणि ही जर केमिकलवर केला असता तर
जास्त झाला असता.
साधारण केमिकलवर किती खर्च येतो 400 झाडाला?
आता काय अनुभव नाही, आपलं पहिलंच पीक आहे, त्यामुळे आपण आधी बी शेती केली नाही, त्यामुळे साहेबाला
हा, तर अमोल किती खर्च येतो 400 झाडाला?
आणखी एक 30,000 वाढलं असतं, 80,000 रुपये तर झाला असतं.
30-40 हजार वाढला, 80-90 हजार, म्हणजे 30-40 हजार रुपये बचत होऊन आणि विशेष म्हणजे रोगमुक्त बाग,
हा हा
रोगमुक्त बाग, झाडं जिवंत राहिली.
आणि 40,000 खर्च करून रोगस्त का बाग
बरोबर.
म्हणजे अनुभव बी आपला पहिलाच आणि बाग बी आपण पहिल्यांदाच ही केली आहे.
लावले.
हा, रान आपण पहिल्यांदाच ही केलंय.
बरोबर. तर तुम्हाला कोण मार्गदर्शन वगैरे करतं?
हा मग साहेब
अमोल साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
तुम्ही आता ही बाग पहिल्यांदा विजिट केली होती, त्यावेळची कंडिशन आजची कंडिशन काय होती?
बरोबर. यांनी मला भरत साहेबांनी पहिल्यांदा बोलवलं होतं. यांचा प्लॉट म्हणजे आपल्याला करायलाच इच्छा नव्हती सुरुवातीला माझी.
बरं, म्हणजे ही काय का सुधारायचं असं?
ही सुधारायचं वाटत नाही, पण ही म्हणजे आपल्याला SCT वैदिक तंत्रज्ञान वापरायचे,
बापरे.
हम्म हम्म हम्म
रूट चार्जर, न्यूट्री चार्जर. या प्लॉटमध्ये आलो, मी म्हणलं यांना वापरू नका आपल्या प्लॉटला,
हम्म
नाही स्पष्ट सांगितलं होतं
कशासाठी तरी मी स्पष्ट सांगितलं यांना, ही म्हणली
हम्म
साहेबांना, स्पष्ट सांगायचं.
वापरायचे, मी काय देत नाही.
हम्म
पण ह्यांनी नेलं, मग प्रोडक्ट आणलेत म्हणल्यावर मी काय व्हिजिटला तरी पण आलो नव्हतो.
हम्म हम्म
ज्यावेळेस ह्यांनी स्लरी कशी करायची सांगितलं, म्हणलं आता ह्यांनी 100% स्लरी करणार आहेत.
हम्म
मग मी आलो, ह्यांनी स्लरी वाटताना मग मला सांगितलं, फोन केला, स्लरी अशी अशी भिजू घातली.
हम्म हम्म हम्म
मग मी परत प्लॉटवर आलो, स्लरी ओतली, दुसऱ्या वेळेस स्लरी वापरली, दुसऱ्या वेळेस मटेरियल नेलं, त्यावेळेस मग मी आलो प्लॉटवर, त्यावेळेस मला रिझल्ट जाणवायचा झाला.
हम्म हम्म हम्म.
झाडं एकदम लहान होती, ह्या झाडं एवढी झाडं होती सगळी लहान,
म्हणजे सगळे एवढी झाड होती.
झाडं लय छोटे होते,
ह्या एवढी झाडं होती, झाडं एकदम लहान होती.
आज जर ही झाडं
ही झाडं आता 20 पुढच्या पिकाला 20 किलो माल सारखी झाडं झालीत.
झाडं एकदम मस्त झाले.
बरोबर. पहिलं आता मान्य राम सरांनी एवढे चांगले तंत्रज्ञान निर्माण केलं, एवढे टेक्नॉलॉजी आपल्या शेतकऱ्यासाठी अहोरात्र कष्ट करून जी उपलब्ध करून दिली, तुम्ही काय सरांबद्दल सांगू इच्छिता?
हां, हां. नाही, राम सरांचा तर आभार मानायला लागतील शेतकऱ्यांसाठी, कारण शेतकऱ्यांसाठी त्यांनी म्हणजे सगळं टेक्नॉलॉजी एकदम एक नंबर केलेली आहे.
हा, बरोबर आहे. जर राम सर नसते तर आज शेतकरी,
हां, मग काय आपलं हाय ती मोहरं चालूच, मागचं मोहरं मोहरचं मागं असंच होणार ना.
बरोबर, राम सरांनी जरी,
शेतीसाठी म्हणजे ती एक देवदूत म्हणल्यावानी झाले ना असं.
बरोबर आहे, कारण की
<laughs>
देवच आहेत.
शेतकऱ्यांचं देव माणूस म्हणलं तर काहीच वावगं ठरणार नाही.
हा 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 म्हणजे
तर आज आपण बघतोय तर सगळ्या शेतकऱ्यांची समस्या आहे, खर्च लय होतोय, हा उत्पन्न कमी होतंय, खर्च वाढतोय.
खर्च लय होतो. हा, वाढतोय वाढतोय.
तर SCT वैदिक मध्ये आल्यावर काय होतंय?
म्हणजे ते रिझल्ट बघितल्या वाटतच नाही त्याचं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ती झाडं झाडं बघूनच मनात समाधान होतंय.
हा,
<laughs> असं म्हणजे खर्च थोडाफार कसं आहे माहिती आहे का, थोडंफार माल कमी जास्त होऊ शकतो आणि क्वालिटी चांगली मिळते ना,
म्हणजे क्वालिटी असली तरच आपल्याला मार्केट मिळणार आहे.
मार्केट मिळतंय चांगलं, क्वालिटीलाच हे ना.
नुसती रासायनिक वापरत क्वालिटी येऊ शकते का?
नाही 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 येऊ शकत.
नाही येऊ शकत. ओके, धन्यवाद.